आज आपण जर्मनमध्ये हवामानाबद्दल बोलणे शिकणार आहोत एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून. कोणाला कसे आहे हे विचारायचे असेल तर जर्मनमध्ये "Wie geht's Ihnen?" असे विचारतात. Wie geht's Ihnen? Mir geht's gut. जर तुम्हाला छान वाटत असेल तर जर्मनमध्ये gut म्हणता येईल, पण जर खूप छान वाटत असेल तर sehr gut असे म्हणतात. Das Wetter ist echt das. Mir geht's gut. उन्हाळ्यातला कडक ऊन जर्मनमध्ये कसा व्यक्त करायचा ते पहा. Es ist heute sehr heiß. Ich brauche ein Eis. आता पाऊस आला तर काय म्हणायचं ते बघूया. Es regnet. Ich brauche einen Regenschirm. आणि थंडीसाठी हा शब्द वापरा. Es ist kalt. Ich brauche eine Jacke. तर मित्रांनो, आज आपण हवामानाबद्दल जर्मनमध्ये बोलणे शिकलो. पुढच्या भागात आपण नवीन विषयावर बोलू. अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.